तैसे तुरबंबाळ भवते। कौरवदळी गाजत होते। ते हारपोनी नेणो केउते गेले तेथ। त्यामुळे कौरवांच्या सैन्यामध्ये जे वाद्यांचे गजर होत होते, ते कोठे नाहीसे झाले, ते कळाले नाही. तैसाची देखे येरे। निनादे अतिगजरे। देवदत्त धनुर्धरे आस्फुरिला। त्याचप्रमाणे अर्जुनानेही आपला देवदत्त नावाचा गंभीर आवाज करणारा शंख वाजविला. ते दोन्ही शब्द अचाट। मिनले एकवट। तेथे ब्रह्मकटाह शतकूट। हो पाहत असे. ह्या दोन शंखांचा अद्भुत नाद जेव्हा एकत्र झाला, त्यावेळी ब्रह्मांडाचे शेकडो तुकडे होतात की काय, असे सर्वांना वाटू लागले. तव भीमसेनु विसणैला। जैसा महाकाळ खवळला। तेणे पौंड्र आस्फुरिला महाशंखू। त्यावेळी भीमाला आवेश आला आणि तो महाकाळाप्रमाणे खवळला. त्याने आपला पौंड्र नावाचा महाशंख वाजविला. तो महाप्रलय जलधरू। जैसा गडगडीत गहिरू। तव अनंत विजय युधिष्ठिरू आस्फुरित असे. त्या शंखाचा ध्वनी प्रलयकालचा मेघ गरजावा त्याप्रमाणे अतिगंभीरपणाने सर्वत्र पसरला. इतक्यात धर्मराजाने अनंत विजय नावाचा शंख वाजविला.